Udayanraje भोसले यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण या कार्यक्रमात भाषण करतायत.
उदयनराजांच्यावर सर्वसामान्य जनतेचं असलेलं प्रेमाचं ते प्रतीक आहे. या Satara मतदारसंघाचं त्यांनी लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं, पण ते प्रतिनिधित्व करताना सर्व मतदारांच्या हृदयात ते जाऊन पोचले. विकासाची कामं असोत, एखाद्याला न्याय द्यायचा असेल, अन्यायाला वाचा फोडायची असेल, एखाद्या मित्राला मदत करायची असेल, तर Udayanraje कशाचीही तमा न बाळगता आपल्या मित्राकरता, आपल्या मतदारांच्या करता, आपल्यावर प्रेम करणाऱ्या जनतेकरता रात्र असो दिवस असतो, कुणाची तमा न बाळगता ते नेहमी त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि म्हणून प्रचंड मोठ्या संख्येनं लोकांनी त्यांना प्रेम दिलेलं आहे, भरभरून प्रेम दिलेलं आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.